Hello everyone, Dhamaal Kamaal कुटुंबात मी अमृता तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आम्ही सध्या पूवर, कन्याकुमारी आणि त्रिवेंद्रम या 6 डेजच्या ट्रिपमध्ये आहोत. या व्हिडिओ सिरीजमध्ये मी सगळी डिटेल इन्फॉर्मेशन शेअर करणार आहे. सो प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की आम्ही कन्याकुमारीपर्यंत कसे आलो आणि वाटेत मी काय काय स्पॉट्स कवर केले ते. कन्याकुमारीमध्ये आम्ही हॉटेल संगममध्ये राहिलो आहोत. ॲक्च्युली ना इथे आम्हाला हॉटेल फाइंड आउट करायला किंवा चूज करायला जरा अवघड गेलं, कारण एक तर खूप हाय फंडा हॉटेल्स आहेत, नाही तर अगदी साधी आहेत. आणि आम्हाला खात्री नव्हती की जरी एक रात्र जरी राहायचं असेल तरी पण स्टे कम्फर्टेबल पाहिजे. आम्ही बरेचसे रिव्ह्यूज वाचून हॉटेल संगम बुक केलं आणि it was a very correct decision.
ही आमची कन्याकुमारीच्या हॉटेल संगमची रूम आहे. छान आहे, ओके आहे, म्हणजे as per cost it's good. आणि मुख्य म्हणजे समोरच अगदी समुद्र आहे आणि सगळे जे साईट सीइंगचे पॉईंट्स आहेत ते अगदी वॉकेबल डिस्टन्सला आहेत. आणि इथून थोडासा समुद्र दिसतोय आमच्या खिडकीतून. आणि आमच्या ड्रायव्हरने सांगितलं की अगदी जवळच आहे सगळे इकडचे जे साईट सीइंग पॉईंट्स आहेत ते.
हे अगदी सगळ्या साईट सीइंगपासून अगदी जवळ लोकेटेड आहे. तसंच रूम एकदम क्लीन आहेत, सगळ्या अम्युनिटीज व्यवस्थित आहेत आणि रेट पण अगदी रिझनेबल आहेत. आम्ही ही रूम मेक माय ट्रिपमधनं बुक केली आणि आम्हाला ती साधारण 3000 रुपीजला पडली. यात ब्रेकफास्ट इन्क्लुझिव्ह होता 2 लोकांसाठी. पहिल्यांदा मी जाणार आहोत ते कन्याकुमारी माता टेम्पलला. आमच्या ड्रायव्हरने आम्हाला इथे ड्रॉप केलं हॉटेलवर. आम्ही अगदी वॉकिंग डिस्टन्सच जाणार आहोत. इथेच अगदी जवळ टेम्पल आहे आणि तिकडे आजूबाजूला पण आम्हाला खूप दुकानं दिसत आहेत. म्हणजे तिकडे सगळं तुम्हाला जे बीचचं शॉपिंग असतं, हॅट्स म्हणा, स्कर्ट्स, फ्लॉरल शर्ट्स, हे सगळं तिकडे आम्हाला दिसतंय. साड्या आहेत तिकडे, पण मला इकडच्या साड्यांचं कशा असतात काय ते मला माहीत नाही आहे. सो आम्ही निघालो आहे.
टेम्पल अगदी छान होतं आणि ॲक्च्युली इथे दोन प्रकारचे दर्शन आहेत. एक आहे ती साधी जनरल आणि एक थोडेसे पैसे एक्स्ट्रा देऊन आपण तुम्ही लवकर पण जाऊ शकता. सो ते आणि तेव्हा जेव्हा ते आत घेतात तसं तर तुम्ही तुमच्या इच्छेने त्यांना काय दक्षिणा द्यायची ती आपण द्यायची असते. तिकडून आम्ही जस्ट बीचला गेलो. बीच अतिशय सुंदर आहे आणि इथेच बरीचशी लोकं सनसेट बघायसाठी थांबतात, पण आम्ही म्हटलं की नको. आमचे ड्रायव्हर होते ते त्यांनी सांगितलं आम्हाला की तुम्हाला आम्ही सनसेटसाठी वेगळ्या ठिकाणी घेऊन जातो. हा सनसेट पॉईंट आहे. त्या टेम्पलपासून साधारण एक 2-1 किलोमीटर असेल. टेम्पलच्या पुढे पण लोक सनसेटसाठी थांबली होती, पण आमचे जे ड्रायव्हर कम गाईड आहेत त्यांनी आम्हाला इथे सांगितलं या म्हणून. ते चौपाटीवर भरपूर खायला प्यायला आणि आम्ही पण भेळपुरी ट्राय करणार आहोत. काहीतरी वेगळीच भेळपुरी आहे,
भेळपुरी मिक्स आहे ते.
भेळपुरी मिक्स आहे ते. ओके, एक फोटो आणि आपला सनसेट पॉईंट इतका सुंदर होता. आम्ही तिकडे जवळजवळ 2 तास बसलो होतो, कारण आम्ही ठरवतो की फार साईट सीइंग नाही करायचं, जे महत्त्वाचं आहे ते तेवढंच जास्त करायचं. त्याच्यानंतर इथे आम्हाला त्यांनी खास जी रेकमेंड केली ती म्हणजे त्यांची mix bhelpuri. It is a must try. यामध्ये शेंगदाणे उकडलेले, नंतर भाजलेले शेंगदाणे, नंतर पाणीपुरीची पुरी, चुरमुरे आणि फरसाणाचं वेगळंच कॉम्बिनेशन होतं, ते खूप छान होतं. तसंच इकडे आम्ही केळ्याची भजी आणि मिरची भजी विथ चटणी ट्राय केली आणि त्या दोन्ही इतक्या टेस्टी होत्या. Especially chutney was really unique. So इकडच्या गाड्यावरच्या ह्या गोष्टी अजिबात खायला विसरू नका. आता आम्ही परत हॉटेलमध्ये आलेलो आहोत.
आज कन्याकुमारीचा डे 2 आहे. आम्ही काल रात्री समोरच जे त्रिवेणी हॉटेल होतं तिकडे आम्ही जेवण घेतलं आणि जेवण इतकं सुंदर होतं. एस्पेशली आम्हाला जे मलाबार परोटा आणि जो कुर्मा मिळाला तो खूपच छान होता आणि रेट्स पण अगदी रिझनेबल होते. आमचं अक्षरशः 250 रुपयामध्ये दोघांचं जेवण झालं, की ज्यात अजयनी थाळी घेतली होती आणि मी आपला कुर्मा आणि परोटा घेतला होता. सो हे पण तुम्ही लक्षात ठेवा की इथे आजूबाजूला खूप हॉटेल्स आहेत, सो तुम्ही कुठे पण जाऊन लंच आणि डिनर घेऊ शकता. आता आम्ही निघालो आहे विवेकानंद रॉक मेमोरियलला. या ह्यूज फेरी बोट्स आहेत आणि तिकडून आपल्याला इथून नेऊन ते विवेकानंद रॉक मेमोरियलला सोडतात. खूप चांगली सिस्टीम केलेली, लाईनी असतात आणि खूप त्यांनी लाईफ जॅकेट वगैरे पण सगळं व्यवस्थित प्रोव्हाइड केलं आहे.
विवेकानंद रॉक मेमोरियलची सोय खरंच खूप छान आहे. फक्त एकच लक्षात ठेवा की तुम्ही इकडे सकाळी लवकर जा. आम्ही तिकडे 8:30ला पोचलो तरी पण तिकडे भरपूर गर्दी होती आणि तिकडे खूप वारं आहे. सो कॅप्स वगैरे बरोबर घ्या. तसंच तिकडची सोय पण खूप चांगली आहे आणि तिकडे आणखीन पण एक पॅकेज आहे की जे तुम्हाला साईट सीइंग सकट तुम्हाला ती जेट्टी वगैरे घेऊन जाते, पण आम्हाला ते माहीत नव्हतं, सो आम्ही ते नाही घेतलं. त्या रॉक मेमोरियलवर तुम्ही छान बसून बसून मेडिटेशन करू शकता आणि it is really a wonderful place, a must visit place. स्टॅच्यूची entry बंद होती कारण तिकडे काहीतरी कन्स्ट्रक्शन चालू होतं. आता आम्ही आज कन्याकुमारीचं हॉटेल सोडणार आहोत आणि आता मी पुढे चाललो आहे ते पुवरला. Poovar आयलंडचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. जर तुम्ही तो बघितला नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करते, जरूर बघा आणि it is a must visit place. आणि आता थोडंसं या हॉटेल संगमबद्दल. हॉटेल संगम मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही मेक माय ट्रिपवर बुक केलं होतं आणि इकडे ब्रेकफास्ट स्प्रेड आम्हाला खूप चांगला मिळाला. बेसिकली इडली, डोसा वगैरे सगळंच त्यांच्याकडे होतं. सर्व्हिस छान वगैरे होतं, सर्व्हिस छान आहे. सो एका नाईटसाठी तुम्ही हॉटेल संगम नक्कीच चूज करू शकता. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही आता त्रिवेंद्रमला जाणार आहोत पुवरहून. त्यांनी कसे गेलो, तिकडे काय काय साईट सीइंग केलं हे सगळं जाणून घेणार आहे. व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर जरूर आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि हो, जर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा.